गजानन महाराज प्रकट दिन सोहळा गेली एकतीस वर्ष ज्ञानेश्वर मंदिर सभागृह, डोंबिवली पश्चिम येथे गजानन भक्त मंडळ माध्यमातून करण्यास येतो. गुरुवारीही गजानन महाराज प्रकट दिनाचे औचित्य साधून या सोहळ्यात सकाळी श्री गजानन महाराजांची पारंपरिक पद्धतीने पूजा करण्यात आली. यानंतर आरती करण्यात आली. दरम्यान गणगण गणात बोते या सिद्ध मंत्राचा अखंड जप सुरूच होता. गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. भक्तगण रांगेत राहून दर्शनाचा लाभ घेत होते. मंडळाचे स्थापिक संस्थापिका श्रद्धा शुक्ल यांच्या निर्देशानुसार महेश शुक्ल, सुमेधा गुप थत्ते, शर्मिला लोंढे आणि सहकाऱ्यांनी सोहळा यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेतली.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.
गजानन महाराजांचा गेले एकतीसावं वर्ष यंदाचा आहे. यंदाचा उत्सव हा अ- अतिशय दोन वर्ष तरुणाईने आम्हाला सहकार्य केल्यामुळे, तरुणांच्या खांद्यावर आम्ही हा भार टाकल्यामुळे हा उत्सव अत्यंत दिमाखात आणि सुंदरपणे साजरा करण्यात येत आहे. आणि याचं सर्व श्रेय मी जरी संस्थापक जरी असलो किंवा सौभाग्यवती श्रद्धा शुक्ल या जरी संस्थापिका असल्या तरी हे सर्व श्रेय जे हे सगळ्या या तरुणाईचे आहे. त्यामुळे या तरुणाईला उदंड आयुष्य आरोग्य लाभावं हीच आपणा सर्व भक्तांच्या तर्फे गजानन महाराजांच्या चरणी विनम्र प्रार्थना. असंच उत्तरोत्तर कार्य त्यांनी आमच्याकडून करून घ्यावं ही महाराजांच्या चरणी विनम्र प्रार्थना. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. आणि याला सर्वांना जे सहकार्य लाभलेलं आहे ते सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे, सर्व थरातून सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळे त्याही सर्वांचे अत्यंत आमचं मंडळ ऋणी राहील, सदैव ऋणी राहील. गणगण गणात बोते.